नमस्कार, तर आज आपण वर्षभर टिकणारी आणि चिमूटभर टाकताच आपल्या भाजीची चव वाढवणारी धना पावडर घरीच कशी बनवायची ते पण अगदी कमी पैशांमध्ये ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण साधारणतः इथे मी दोन कप इतके धने घेतलेले आहेत. हे गावरान धने आहेत. तुमच्या जवळील किराणाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे इझिली भेटतील. आणि याला एका लोखंडी तव्यामध्ये आपण तीन ते चार मिनटं एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. एकदा ही धना पावडर बनवून ठेवली वर्ष ते दोन वर्ष खराब होत नाही. आणि जी मार्केटमधून आपण धना पावडर आणतो त्याला तो वास नसतो आणि त्याच्यामध्ये खूप जास्त मिलावट असते आणि ती खूप महागी असते. तर अशा प्रकारे तुम्ही धने घेऊन घरीच धना पावडर बनवून ठेवू शकता. तिथं साधारणतः चार मिनटं मी धने भाजून त्याला काढून घेतलेले आहेत आणि त्याला थंड होण्यासाठी ठेवून दिलेत. आता धने पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. एकदम कंटिन्युअसली फिरवायचं नाही, ऑन ऑफ मोडवर आपल्याला फिरवून एकदम बारीक पावडर झाली की त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले धने पण आपण तशा प्रकारेच मिक्सरमध्ये दळून घेऊया. आता सगळे धने वाटून घेतलेत आणि त्याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आपण रोजच्या जेवणातल्या सगळ्या भाज्या जे चाट बनवतो त्याच्यामध्ये त्याची चव खूपच छान लागते जर तुम्ही चिमूटभर धना पावडर टाकली तर.